अरे आमच्याशिवाय पंक्ती बसल्या पण.
बाबा भूत बाबा.
चला, आज सकाळी सकाळी आमच्याकडे बनते आहे पातोळीची भाजी आणि म्हणजे बरीच इझी रेसिपी आहे माझी, खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सो आता काही शेअर करत नाही. मस्त बघा चमचमीत अशी पातोळीची भाजी बनवून तयार आहे. आणि त्यानंतर मला करायची आहे पूजा. आज रक्षाबंधन आहे, सो कृष्णदेवाला वगैरे राखी बांधत असते मी, सो तीही बांधली. माहेरी जायचं असलं ना कामं खरंच पटपटपट आवरल्या जातात. हातापायाला ना एक वेगळा स्पीड येतो आपोआप, म्हणजे जास्त एफर्ट्स न टाकता सर्व कामं आटोपलेत. आणि आरोही आता तिच्या पप्पांना इथे राखी बांधते आहे आणि तिने म्हणजे गिफ्टची खरं तर एक लिस्टच बनवून ठेवलेली होती. आणि आता राखी बांधता बांधता पप्पांना इथे मस्का मारणंही तिचा चालला आहे. आणि म्हणजे आता तिची लिस्ट लिस्ट जी आहे खूप मोठी आहे आणि माझा तर तिच्या लिस्टमधल्या प्रत्येकच गोष्टीला हंड्रेड पर्सेंट विरोध होता. त्यामुळे आज सकाळपासनं ती तिच्या पप्पांसोबत मला बोलूही देत नव्हती. तिचं म्हणणं होतं की माझे पप्पा मला सर्व घेऊन देतात, पण तू कान भरत राहते आणि त्यामुळे आम्हाला मिळत नाही. सो त्या दोघांची सकाळपासनं ना एकमेकांच्या कानात कुजबुजणं काय, अति लाड काय, इतका लाड उतू येतो आहे, इतका प्रेम उतू येतो आहे आज की कायच सांगू. आणि त्यांचं चाललं हे असं लाडीगुडी लावणं एकमेकांना, म्हणजे तिचं चाललं की पप्पा हे हे पाहिजे आणि तिच्या पप्पांचं चाललं प्लीज प्लीज एखादी वस्तू कमी कर किंवा आपण एकच घेऊ असं तसं. सो चला, आरोहीची राखी वगैरे बांधून झाली आता. हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिली.
ही भूतनी दिसून राहिली.
हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आज आहे रक्षाबंधन, सो तुम्हा सर्वांना माझ्याकडनं रक्षाबंधनच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. देवपूजा झालेली आहे आणि इथे बघा, आज विचार केला होता की पटपट पटपट सर्व आवरते आणि सकाळीच निघून जाते, पण तरी मला
सब भेटला नाही.
गौर से देखो इस आदमी को,
इसकी वजह से हम नहीं जा पाए जल्दी.
गौर से देखो इस आदमी को, सुबह दोपहर शाम सिर्फ खाना बनाने.
पाणी कोणी पाणी
मला असं वाटलं आज मस्त मला स्वयंपाकाला सुट्टी आहे, पप्पा जातील पप्पांच्या बहिणीकडे, मी जाईल माझ्या भावाकडे, पण तरी मला दोन्ही टाइमचा स्वयंपाक करून जावं लागत आहे.
पाणी आणा बरं, पाणी पाणी आणा बरं.
बिलकुल पाणी नाही पाजणार आज मी तुम्हाला. बरं, स्वयंपाक करायला लावला तर लावला, भाजी कशाची तर पातोडीची, कारण दोन्ही टाईम आलू वांगे वगैरे वगैरे अशा भाज्या त्यांच्याच्यानी खाल्ल्या जात नाही. मसाल्याच्या भाज्या असल्या की दोन्ही टाईम खाल्ल्या जातात, हो ना.
बरं चला, रागवून रुसून काही फायदा नाही, व्हायचा तो वेळ झालाच आज. म्हणजे माझं प्लॅनिंग इथे सर्व विस्कटलं खरं, पण त्यांची दोन्ही टाईमची ना व्यवस्थित व्यवस्था केली की मीही ना जरा निश्चिंत राहते, समाधानी राहते. आज त्यांनाही खरं तर राखीसाठी जायचं होतं, पण त्यांची ऑफिस असल्यामुळे त्यांना ते काही जमलं नाही आणि त्यांनी बहीण भावांनी मग ठरवलं की आपण उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी जे आहे राखीच्या छान कार्यक्रम करू म्हणून. सो आता ते मला सोडायला आलेले आहेत अकोल्याला. तर राख्या तशा मी घेतल्या होत्या, पण पिहूसाठी, मल्हार, सक्षम म्हणजे आरोहीच्या भावंडांसाठी जे आहे ज्या कार्टूनच्या वगैरे राख्या होत्या त्या घ्यायच्या बाकी होत्या. शिवाय इथे मला छान छान कपल राख्या पण दिसल्यात. रेट जरा जास्तच होते, घेऊ का नाही घेऊ का नाही असं चाललं होतं माझं, पण म्हटलं जाऊ दे, आपण वेगवेगळी घेतली तरी त्याच भावात पडणार आहेत. सो एक ही राखी घेतली मी. आणि त्यानंतर जे आहे जशी आरोहीची विश होती का तिला आज हवी होती स्मार्ट वॉच. महिन्याभरापासून आरोहीचं चाललं होतं की मला राखीला एक तर काय तर टॅब पाहिजे किंवा मग स्मार्ट वॉच पाहिजे. आणि महिन्याभरापासून मी ते टाळत होती, पण म्हणजे आजही माझा म्हणजे हंड्रेड पर्सेंट विरोध होता, पण तिनेही जुमानला नाही आणि तिच्या पप्पानेही जुमानला नाही.
डान्स कर थोडासा.
तिला मस्त स्मार्ट वॉच घेऊन दिली. त्यानंतर मी आले घरी, म्हणजे आईकडे जाण्याआधी मामीचं घर लागतं, मामीसाठी काही प्लांटच्या कटिंग आणल्या होत्या. सो त्या मामीला दिल्या, आईच्या कटिंग आईच्या हातात दिल्या. तर आईची स्माईल बघितली ना तुम्ही, आई खूपच खुश झाली. त्यानंतर आमचे मल्हारराव आलेत.
बाहुबली या ना आतमध्ये, आम्ही आहोत ना दरवाजा उघडायला. त्याला माहित आहे आपलं
काय आहे आई गो, बघ याने काय आणलं पकडून, कुठून आणला हा किडा?
काय रे?
ऑफिसमधून किडा आणला त्याने तुझ्यासाठी. हळूहळू आता पाहुणे मंडळी यायला लागले होते. पाहुणे मंडळी म्हणजे आम्ही सर्व बहीण भाऊ बरं का, आणि त्यांची मुलं. पण मला मात्र लगेच बाहेर निघून यावं लागलं, कारण आरोहीला वॉच घेतलेली पाहून पिहू भयंकर रडायला लागला. त्याचं म्हणणं होतं फक्त गिफ्ट तिलाच का, मला कोणीच गिफ्ट देत नाही, असं नाही तसं नाही. भरपूर समजावून सांगितलं पण तो काही ऐकेना. सो आरोहीचे पप्पा बोलले जाऊ दे, आपण त्यालाही वॉच घेऊन देऊ. खरं तर माझी चिडचिड होत होती, कारण मला घ्यायच्याच नव्हत्या. इतक्या छोट्या मुलांना इतक्या महागड्या वॉच देणं खरं तर माझ्या तत्वात बसणारच नव्हतं. पण मग आरोहीचे पप्पा बोलले अगं वॉच घेऊ आपण त्यांच्या नावाने आणि चौघंही जे आहे यूज करू. आणि कलरही मग आम्ही तसेच सिलेक्ट केले. पिहूसाठी ब्ल्यू कलरची घेतली, म्हणजे त्याचे पप्पा ते यूज करतील, आणि आरोहीसाठी छान कलर घेतला बरं का, म्हणजे आम्ही दोघी छान ते यूज करू शकू.
अरे आमच्याशिवाय पंक्ती बसल्या पण.
माझ्याकडची राखी ना म्हणजे भरपूर विशेष असते, कारण आम्ही सर्व भाऊ बहीण जे आहे एकत्रित रा एकत्रच जे आहे राखी सेलिब्रेट करत असतो. आजच्या दिवशी आम्ही इतकी मजा मस्ती करतो, पण म्हणजे मला ना व्हॉइस ओव्हर करायची खरं तर इच्छा नव्हती, कारण इतकी कॉमेडी, इतकं हसणं आणि इतकं काही काही चालू होतं. पण ना सर्वांचा एकच गोंधळ होता, त्या दोन्ही फॅन चाललेले, मुलांची काही वेगळीच आरडाओरड, म्हणून जे आहे मी म्हणजे डायरेक्टली जे आहे तुमच्यासोबत म्हणजे ते शेअर नाही करू शकत आहे. नाहीतर खरंच खूप मज्जा आली. इतकी कॉमेडी चालू होती ना की हसून हसून माझ्या डोळ्यातनं पाणी येत होतं. सर्व माणसांचं जेवण झाल्यानंतर बघा हा असा काहीसा आजचा जेवणाचा मेनू होता.
आम्ही येण्याआधीच आईचा सोनूचा स्वयंपाक वगैरे सर्व रेडी होता. मलाच मात्र मार्केटमध्ये पुन्हा जावं लागलं, त्यामुळे थोडाफार वेळ झाला. पण चला सर्व गोष्टी आटोपल्यात आणि त्यानंतर जे आहे आम्ही rakshabandhan Celebration करणार आहोत. सो इथे मी छान अशी साडी वेअर केलेली आहे बघा, इतका क्यूट कलर आहे हिचा आणि वर्क वगैरे पण थ्रेड वर्क आहे, पण खरंच खूप सुंदर आहे. त्यानंतर अशी अगदी सिम्पल जी आहे मी तयार झाले. प्लॅन माझं भरपूर होतं, मला मेकअपचा व्हिडिओ वगैरेही इथे तुमच्यासोबत शेअर करायचा होता, कारण बऱ्याचदा मला कमेंट आलेल्या ताई मेकअप कसा करते काय करते शेअर कर, पण आज मला मेकअप करायलाच मिळाला नाही, कारण भरपूर वेळ झाला होता आणि त्यातही माझा दादा आणि ताई यांना जायचं होतं. कुठे जाणार आहेत? हां, द्वारकेला. सो आजचेच त्यांचं रिझर्वेशन आहे, सो त्यामुळे त्यांना भरपूर घाई होती, त्यामुळे फक्त जे आहे मी केस व्यवस्थित केले आणि थोडं कॉम्पॅक्ट लावलं आणि अशा प्रकारे जे आहे नेकलेस वगैरे वेअर करून जे आहे मस्त अशी रेडी झालेली आहे. सोनूचं चाललं होतं ताई मी हे ऑर्डर केलं, ताई मी ते ऑर्डर केलं. सो घाईघाईत आमचं तेही पाहणं चालू होतं. सो म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. सो हा ना एक सेट होता जो तिने यात्रेतनं घेऊन आलेली होती आणि म्हणजे त्याला पाहून कोणी म्हणणार नाही, फक्त दीडशेला होता. चोकर पण होता, लॉंग एक नेकलेस पण होता त्यामध्ये आणि मस्त होता, म्हणजे पैशाच्या मानाने तर खरंच खूप सुंदर होता. त्यानंतर तिने मीशोवरनं पण एक सेट बोलवला होता, म्हणजे एक चॉकर होता आणि त्यात आणखी एक छोटूसा चोकर होता आणि तेही तिला फक्त वन फिफ्टीला दोन मिळाले होते. एक असा जरा मोठा चोकर होता, म्हणजे साईजला थोडा मोठा होता आणि एक खूप छान अगदी नाजूक असा चोकर होता आणि खरंच दोन्हीही दिसायला म्हणजे खूप सुंदर होते. पण आता दीडशेचे दोन म्हटल्यावर तुम्ही समजू शकता क्वालिटी थोडीशी जी आहे उन्नीस बीस होती त्याची, पण लांबून बघितलं तर काहीही लक्षात येत नाही आणि दिसायला खूप म्हणजे स्टनिंग होते, छान वाटत होते, मला तरी आवडलेत.
बस ना, काय ते खेळ करतात ते जा.
तुम्हाला हवे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही चेक करू शकता. सो चला आता सर्वजण आमची वाट बघतायत. तसं तर रख राखीचा कार्यक्रम स्टार्टही झालेला आहे आणि आमच्या दोघी ननद ननद भावजाईचं जे आहे असंच काहीसं चालू असतं, सर्व जग वेगळीकडे आणि आम्ही दोघी वेगळीकडे असतो. बरं चला आता सर्वजण ओरडायच्या आत आम्हीही त्यांना जॉईन होतो.
निघाला.
तर सर्वात आधी जे आहे इथे आम्ही पप्पांचा बड्डे सेलिब्रेट करतो आहे आणि कालच पप्पांचा बड्डे होऊन गेला, तसा तर आम्ही कोणीच नव्हतो. सो त्यांनी डिसाईड केलं की आपण उद्याच जे आहे सर्वांसोबत मस्त सेलिब्रेट करू. ही माझी ताई आहे, ताईच जे आहे केक वगैरे सर्व घेऊन आलेली होती. सो आम्ही आधी पप्पांना दोघी बहिणींनी ओवाळलं वगैरे. आणि हे बघा आम्ही हे इतके सर्वजण जमत असतो दर रक्षाबंधनला आणि भाऊबीजला, तरी बरेच जण मिसिंग आहेत बरं का. माझी मावशी, माझे इतर दोन तीन मामा वगैरे यावेळेस आलेले नाही आहे.
Birthday to you. Happy birthday, dear Tatya. Happy birthday to you. किती वर्ष झाले तुम्ही? सत्तर.
साठ कंप्लीट.
नाही ना, नाही, तुम्ही तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
तुम्ही खा, तुम्ही. मला त्यांच्याच हाताने त्यांना.
नाही, आरोहीला हात लावा ना तुम्ही.
अरे खालचं राहू द्या.
थोडस नावापुरतं, हा थोडस.
बघ इकडे बघ.
हम्म.
माझा फोटो राहिला.
नाही, धरून बस, धरून ठेवा आणि आपणच खाऊन घ्या पर्यंत. धरून ठेवा.
परत कर व्यवस्थित.
आज आम्ही पप्पांचा साठावा वाढदिवस इथे मस्त सेलिब्रेट केला. आता सर्व व्हिडिओ क्लिप काही मी इथे ॲड करत नाही, नाहीतर व्हिडिओ भरपूर मज मोठा होईल. पण खरंच भरपूर मजा आली आणि पप्पा पण ना छोट्या मुलासारखे मस्त खुश होते. त्यांना पाहून आम्हीही सर्वजण भरपूर आनंदात असो होतो. आणि त्यानंतर आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम स्टार्ट झाला. यावेळेस ना बऱ्याच गोष्टी घाईघाई होत होत्या, कारण ताईला दादाला सर्वांना जे आहे जसं सांगितलं की द्वारकेला जायचं होतं, त्यामुळे तिची बरीच गडबड चालू होती. सो सर्वांनी जे आहे आधी म्हणजे आमचं मस्त ठरलेलं असतं, लहानांपासनं मोठ्यापर्यंत आम्ही एका एकाला पाटावर बसवतो. मग लहान बहिणीपासनं सर्व मस्त एक एक राखी बांधतो, भरपूर मजा येते बरं का. पण आज असं घाईघाई घाईघाई आमचं चाललं आहे, पण तरीही आम्ही भरपूर एन्जॉय केलं. आणि माझ्या पप्पाला बहीण नाही आहे, त्यामुळे आम्ही दोघी बहिणी लहानपणापासून जे आहे पप्पांना ओवाळत असतो. आणि आज ना माझ्या पिहूचा राखी बांधायला नंबर लागतच नव्हता. तो एक एक उठायची वाट पाहत होता आणि एक एकच पाटावर बसत होतं. सो शेवटी आम्ही पाटावर बसला होता शुभम, तरी त्याला उठवलं. म्हटलं थांब बाबा, तू आधी माझ्या लेकराला राखी बांधून घेऊ दे. लहान मुलांना खूप कौतुक असतं, तसं हा शुभम आहे. यालाही लहानपणी इतकं कौतुक असायचं ना, सकाळी सात वाजता आंघोळ करून तो माझ्या घरी येऊन म्हणजे हजर असायचा. आणि मंगेचं आणि त्याचे मग भांडणंही व्हायचे का मला आधी बांधायची, त्याला आधी बांधायची, भरपूर मजा यायची. आणि आता असं पिहू, मल्हार, सक्षम यांचे असे भांडणं वगैरे किंवा चढावड बघितली ना की मला आधी राखी बांधून घ्यायची वगैरे. सो आम्हाला ना आमचे लहानपणीचे दिवस आठवतात. आणि शुभमला तर मग आम्ही इतकं चिडवतो, कारण तो खूप गुण करायचा, भरपूर लाड केलेले आहेत आम्ही त्याचे. आणि म्हणजे कधी कधी तर असं वाटतं बापरे एवढूसा होता आणि आमच्यापेक्षा मोठा दिसतो तो आता. पण चला इथे आता आरू पिहूची पण राखी बांधून झालेली आहे. आणि पिहूसोबत आरू पण खूप असं एक्सायटेड होती, म्हणजे जोपर्यंत पिहूने तिला जे वॉच आहे ती गिफ्ट नाही दिली ना तोपर्यंत आम्ही तिला ती ट्राय करूनही बघू देत नव्हतो. त्यामुळे तिला असं वाटत होतं कधी मला एकदाचं माझं गिफ्ट मिळते आणि मी हातात बांधते. त्यानंतर हा माझा भाऊ आहे यश, सो त्याला राखी बांधली. त्यानंतर शुभमला राखी बांधली. खूप मजा येते माहिती आहे का लहानपणीच्या तर इतक्या आठवणीनं, म्हणजे आमचं चाललेलंच असतं. आई एखादी आठवण सांगते शुभमची, आणि शुभमच्या जास्त आठवणी आहेत बरं का. म्हणजे तो खूप छोटा होता, क्यूट होता, सो त्यामुळे भरपूर लाड झालेला आहे त्याचा. त्यामुळे मस्त आठवणी काढत काढत जे आहे मग आमचं जे आहे रक्षाबंधन सेलिब्रेट करणं इथे चाललं आहे.
तुझ्याकडे तोंड करून करून बोल. तू आणलेली मिठाई कोणालाच नाही आवडली.
मला आवडतं.
खाणं आवडतं.
दरवेळेस माहीत आहे का हा इतका त्रासून सोडतो आम्हाला, आम्हाला काय मुलांनाही त्रासून सोडतो, भरपूर मस्ती करतो. म्हणून आज जे आहे मी त्याच्यासोबत मस्ती इथे करत होती आणि त्या मस्ती मस्तीत आम्ही सोनूलाच विसरून गेलो होतो. सोनू चिऊला पाणी वगैरे पाजायला गेली, सो तिचं लक्षातच नाही राहिलं. मग तिला बोलवून आणलं, पुन्हा जे आहे दोघांना छान ओवाळलं आणि त्यानंतर दोघांनासुद्धा एकसोबत मी राखी बांधली.
लाव बाबाला. हम्म. आता लाव, पुन्हा लाव दे. अच्छा.
आमच्या चिऊने पण बघा तिच्या पप्पांना किती छान ओवाळलं आणि मी तिला बोलली मला पैसे दे तर लगेच मला दिले, पण तेच मामाने तिच्या हातचे घेतले ना तर रडायला लागली. म्हणजे लहान मुलांनाही किती कळतं, आपली आतू आहे तर तिला पैसे द्यायचे, आजोबांना नाही द्यायचे. खरं तर मी तरी लांब राहते, मामा तिच्या बाजूलाच राहतात, रोज भेटतात, तिचा भरपूर लाड करतात, पण तरी बघा म्हणजे ही माझी वहिनी जी आहे ना ती माझी मामे बहीणही आहे. आत्ता जरी ननद भाऊजीचं भाऊजाईचं नातं असलं तरी आम्ही आमचं बहिणी बहिणींचंच नातं जे आहे जपलेलं आहे. सो जसं मी बोलले की सर्वांचं सर्वीकडे वेगवेगळं चाललेलं असतं आणि आमचं काहीतरी वेगळंच असतं. सो आमची इकडे चाललं फोटोशूट वगैरे वगैरे आणि आईने तेवढ्या वेळात सर्व पसारा आवरला. त्यानंतर बघा यांची मस्ती तर इतकी चाललेली असते ना, सकाळ दुपार संध्याकाळ, म्हणजे यांना वेळेचं काही भानच नसतं. आणि म्हणून माझ्या मुलांना ना मामा मामी हवे असतात भरपूर जे आहे त्यांचं बघा असं मस्ती वगैरे करणं चाललं असतं. त्यांच्यापेक्षा हे छोटं बाळ परवडलं बघा, एका ठिकाणी बसून किती छान मस्त खातंय. आणि इथे बघा मामा ऑफिसला गेलेला आम्हाला चालतच नाही, आम्ही तिथे असलो की मामाही घरीच असला पाहिजे आणि त्यांना आम्हाला मस्त फिरायला वगैरे खायला प्यायला घेऊन नेलं पाहिजे, असं जे आहे आरू पिऊचं असतं. त्यासाठीच इथे मामाला मस्का लावणं चाललाय. आणि त्यानंतर इथे चिऊचं बघा काय चाललंय.
लव यू बोल म्हणे. हा,
लबू थांब.
Love you to.
काय होतंय? I love you.
I love you.
इतकं बापलेकीचं प्रेम उतू येतं की काय याचं सांगू. म्हणजे तिचा बाबा आला की तिचं चाललं असतं बाबा I love you, आणि जातानाही I love you bye असं तसं. आणि इथे सोनू सोनल दिदीने दिलेले गिफ्ट जे आहेत ते ओपन करून पाहत होती. सोनलताई माझी मावस बहीण, ती दर रक्षाबंधनला सर्व भावांना गिफ्ट देते. मी देत नाही बरं का, आमच्या अकोला जिल्ह्यात दिल्या जात नाहीत, घेतल्या जाते. सो मी घ्यायचं काम करत असते. ती अमरावती जिल्ह्यात राहते, सो ती तिकडे पद्धत आहे द्यायची. सो ती दर रक्षाबंधनला सर्व भावांना गिफ्ट घेऊन येत असते. आणि मुलंही तिच्या मागे मग फारच लागतात की तू दोहर का दिलं, आता पुढल्या वेळेस काय आम्हाला पिलो देशील का. म्हणजे मुलांचं असतं की तू आमच्या कामाचं आम्हाला दे, घर घरात कामात येईल असं काही देऊ नको.
याच्यामध्ये. तू आई झाली? कोणी आणला पिल्लू हा ड्रेस?
मम्मीने नाही आणला. हा, आतून आणला. कोणी आणला? मग तू आतू गेली तर आतूला thank you पण नाही म्हटलं. अरे बापले, किती सुंदर. तुला आवडला का? नाही, अशी नाही. Thank you आतू. चिव, कुठे चालली पिल्लू? गावाला चालली? कोणासोबत? बाबासोबत चालली तू? मी येऊ? येऊ दे ना ग. बर, हाय कल सलमानना.
I don't know why you left me bleeding. With a broken heart, tell me if I deserve this feeling. I thought that you knew that we had something special.
आज आम्ही खरंच खूप मजा मस्ती केली. त्यानंतर थोडाफार डान्सही केला आणि आता आईला घेऊन आलेली आहे मी नर्सरीमध्ये. आणि या गोष्टीसाठी आई खरंच माझी खूप दिवसापासून वाट बघत होती. आम्ही खरं तर आलो होतो फ्लॉवरिंग प्लांट्स घ्यायसाठी, पण आमचं सर्व लक्ष जात होतं छान छान ना इंडोअर प्लांट्स होते तिथे त्याकडेच, पण ते भरपूर महाग होते, म्हणजे चारशेच्या वरच होते सर्व प्लांट. म्हणून मग आम्ही म्हटलं जाऊ देत, आपण फ्लॉवरिंग प्लांटच घेऊ. आणि मग आम्ही एक नाही दोन नाही छान चार चार गुलाबाची झाडं घेतली, दोन प्लांटर्स घेतली. कोणती घेतली काय घेतली उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करतेच मी. आणखी बऱ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या, पण मुलांचे ना सतत कॉलवर कॉल येत होते, कारण आम्हाला जायचं होतं रात्री बाहेर फिरायला, म्हणजे खायला प्यायला. सो त्यामुळे ना पटकन जे दिसले ते प्लांट घेतलेत आम्ही आणि घरी आलोत. पुन्हा जे आहे रेडी झालोत आणि आम्ही आलेलो आहोत अकोल्याच्या खाऊ गल्लीमध्ये. मामाकडे आलो की मामाच्या खिशाला कात्री बसलीच पाहिजे, आमचं ठरलेलं समीकरण आहे. प्रत्येक वेळेस आलं की आमचं मामाच्या मागं काही ना काही जे आहे फरमाईश असतोच आणि आमचा मामाही असाच आहे, तोंडातून निघाली ती गोष्ट मुलांची पूर्ण झालीच पाहिजे. दिवसभर इतका थकलेला असूनसुद्धा म्हणजे सेलिब्रेशन नंतर तो ऑफिसला गेला, तिकडनं आला आणि त्यानंतर जे आहे आम्हाला इथे खाऊ गल्लीमध्ये घेऊन आला. आणि पिहूला खरं तर फक्त हे पोटॅटो स्प्रिंग खायचे होते, त्यासाठी तो इथे घेऊन आलेला होता. खरं तर सोनू आणि मी यायला तयारच नव्हतो, कारण दु-, म्हणजे बरंच लेट जेवण झालं होतं, सोबत सोबत भरपूर धकतंही, त्यामुळे पोटात जागा नव्हती. पण म्हणता म्हणता माहीत आहे का पोटॅटो स्प्रिंग पण मुलांसोबत खाल्ली, त्यानंतर काय ते मोमोज खाल्लेत आणि म्हणजे नको नको म्हणत असताना पुन्हा पाणीपुरी खाल्ली. आणि मुलांनी तर म्हणजे हद्दच केली, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. सो मुलं घ्यायची कामं करत होती आणि सोनू आणि मी ते संपवायचं काम करत होतो. सो चला, अं, भरपूर मस्त गेला आजचा दिवस, खरंच खूप एन्जॉय केला आणि छान असा फॅमिलीसोबत दिवस कुठे जातो खरंच कळत नाही. आणि भरपूर मेमरीज पण इथे तयार होत असतात, ज्या वर्षभर मग, अ, म्हणजे छान वाटतं त्या आठवल्या की. चला या छान अशा दिवसांसोबत मस्त मस्त मेमरीजसोबत जे आहे आजचा दिवस मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते पुन्हा एका छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज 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 तेही करा. चला बाय, टाटा.